नांदगाव मनमाड रस्त्यावर काल एक गॅस टाकीने भरलेला ट्रक पलटी झाला. यावेळेस कुठलीही जीवितहानी झाली नाही. ट्रकचा अल्टरनेटरचा बेल्ट तुटल्यामुळे या ट्रकचे ब्रेक फेल झाले. ड्रायव्हरने अतिप्रसंग सावध राखत हा ट्रक रस्त्याच्या खाली उतरवला. ब्रेक फेल झाल्यामुळे वाहनावरील नियंत्रण सुटते व ब्रेक लागत नाही. यामुळे हा ट्रक पलटी झाला. रात्रीची वेळ होती. ट्रक ड्रायव्हर व किन्नर दोघांनाही कुठलीही इजा झाली नाही.
कोणाला काही झालं नाही?
यानंतर गॅस कंपनीची दुसरी ट्रक येऊन या ट्रकमधील गॅस टाक्या दुसऱ्या ट्रकमध्ये हवालण्यात येत होत्या.
काही लागलं नाही झालं तुम्हाला? एवढं बरं झालं.
वाहनधारकांनी आपल्या जी वाहनं आहेत त्यांचे अल्टरनेटर बेल्ट वगैरे नेहमी चेक करत जावे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, मनमाड येथून.